गोरा गोरा सुंदर ते ध्यान दिसायला छान, सुंदर ते ध्यान दिसायला छान. बाई ग माझा गणपती दिसतो किती छान, बाई ग माझा गणपती दिसतो किती छान. सुंदर ते ध्यान सुपावानी कान, सुंदर ते ध्यान सुपावानी कान. बाई ग माझा गणपती दिसतो किती छान, बाई ग माझा गणपती दिसतो किती छान. हळद नको कुंकू नको गुलालाचा मान, हळद नको कुंकू नको गुलालाचा मान. बाई ग माझा गणपती दिसतो किती छान, बाई ग माझा गणपती दिसतो किती छान. सुंदर ते ध्यान सुपावानी कान, सुंदर ते ध्यान सुपावानी कान. बाई ग माझा गणपती दिसतो किती छान, बाई ग माझा गणपती दिसतो किती छान, बाई ग माझा गणपती दिसतो किती छान. बेल नको फूल नको दुर्वाचा मान, बेल नको फूल नको दुर्वाचा मान. बाई ग माझा गणपती दिसतो किती छान, बाई ग माझा गणपती दिसतो किती छान. सुंदर ते ध्यान सुपावानी कान, सुंदर ते ध्यान सुपावानी कान. बाई ग माझा गणपती दिसतो किती छान, बाई ग माझा गणपती दिसतो किती छान. पेढा नको लाडू नको मोदकाचा मान, पेढा नको लाडू नको मोदकाचा मान. बाई ग माझा गणपती दिसतो किती छान, बाई ग माझा गणपती दिसतो किती छान. गाडी नको घोडी नको उंदराचं वान, गाडी नको घोडी नको उंदराचं वान. बाई ग माझा गणपती दिसतो किती छान, बाई ग माझा गणपती दिसतो किती छान. सुंदर ते ध्यान सुपावानी कान, सुंदर ते ध्यान सुपावानी कान. बाई ग माझा गणपती दिसतो किती छान, बाई ग माझा गणपती दिसतो किती छान. रामकृष्ण हरी माऊली.